यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की विषय राज्याचे मुख्यमंत्री पदाचा कसा गैरवापर करतात, कसं कुणाला पाठीशी घालतात, भ्रष्टाचारांना वाचवतायत, ज्यांच्यावर गंभीर आरोप आहेत त्यांना सुद्धा क्लीन चिट देत आहेत, या आणि अशा बऱ्याच मुद्द्यावर चर्चा करणार आहे. म्हणून विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. भाजपला, मुख्यमंत्र्यांना किंवा प्रधानमंत्र्यांना लोकांनी परत एकदा संधी दिली, सत्ता दिली. पदाचा किती गैरवापर करणार? मुख्यमंत्री महोदयांनी पदाचा गैरवापर करून ज्या ज्या चुकीचे कामं करणाऱ्या सोबतच्या सहकारी आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना, माजी खासदारांना किती ते पाठीशी घालणार? म्हणजे मी आता जी यादी वाचणार आहे, फडणवीस साहेब त्याच्यावर आरोप झाला की त्याला बरोबर क्लीन चिट देण्याचं काम करतायत. म्हणजे सध्या देवेंद्र फडणवीस हे क्लीन चिट मुख्यमंत्री आहेत का, असा सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न पडला. आणि हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. म्हणजे ज्या देवाभाऊंनी महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, सत्तेमध्ये बसण्यासाठी लोकांची घरं फोडली, पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, एवढं सगळं फक्त सत्तेमध्ये बसण्यासाठी. आणि त्याचं केलं काय पुढं? ज्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी 7 लोक आहेत जे मी आपल्या समोर सांगणार आहे, त्या लोकांना त्यांनी कितीही वाईट कामं केलं तरी तुम्ही क्लीन चिट देणार? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे तुम्ही गुन्हेगारी पोचताय, तुम्ही भ्रष्टाचार पोचताय, तुम्ही चुकीची काही त्यांनी काळे धंदे केलेत त्याला पाठीशी घालतायत. तुमचे कार्यकर्ते, आमदार, मंत्री किंवा सहयोगी नेते जर महाराष्ट्रामध्ये प्रशासनावर दबाव टाकून चुकीची कामं करत असतील, अहो एकतर असं प्रकरण आहे, माणसाचे मुर्दे पाडले, एका महिलेने आत्महत्या केली तरी तुम्ही त्यांना पाठीशी घालता, काही संबंध नाही म्हणता. म्हणजे हे किती दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी जी काही नावं आपल्या समोर सांगणार आहे की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही फक्त क्लीन चिट मुख्यमंत्री म्हणून जर या सगळ्या गोष्टी तुम्ही गांभीर्यानं घेणार असाल किंवा नसाल तर हे प्रचंड प्रकरण भयानक आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेने याचा विचार करावा. महाराष्ट्रातल्या जनतेसमोर मी जी काही 7 लोकांची नावं घेईल, 7 असतील, 8 असतील, 10 असतील, तर या लोकांवर आरोप असताना सुद्धा त्यांच्यावर चकार कारवाई झाली नाही. तो जर विरोधी पक्षातला आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, पदाधिकारी, कार्यकर्ता असता तर त्याला ह्या भाजपवाल्यांनी त्यांच्या त्या तोंडसुख घेणाऱ्या पिलावळींनी म्हणजे बाहेर पडणं मुश्किल केलं असतं. ही गोष्ट खरी आहे का नाही? पहिला व्यक्ती आहे ज्यांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट दिली, ते म्हणजे पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ. ताजं प्रकरण आहे जैन बोर्डिंगच्या जागेच्या संदर्भातलं. 3000 कोटीची ती सगळी जमीन 300 कोटीच्या बुळवणीमध्ये ट्रस्टी मॅनेज करून बिल्डराला हाताशी धरून मोहोळांनी जे काही केलं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी आता काही वेगळं सांगायची गरज नाही किंवा आरोप करायची गरज नाही. माझा मुद्दा मोहोळ साहेबांचा नाहीच आहे. माझा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी इतकं गंभीर एका केंद्रीय राज्यमंत्र्यांनी, खासदारांनी, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करून सुद्धा एक चकार शब्द त्याच्याबद्दल बोलले नाहीत किंवा जमीन परत द्यायला सांगतो वगैरे असं काहीतरी हे करून त्यांनी मोहोळांना पाठीशी घातलं, क्लीन चिट दिली. विरोधक रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, पुणेकर म्हणतायत की मंत्र्यांनी महोदयांनी राजीनामा दिला पाहिजे. हे त्या लोकांची जरी मागणी असली तरी देवाभाऊंनी चकार शब्द काढला नाही. दुसरा व्यक्ती आहे त्यांच्यासोबतच माजी खासदार म्हणजे रणजितसिंह निंबाळकर. फलटणच्या वैद्यकीय डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. त्याच्यात अगोदर त्यांनी त्यांच्या आरोग्य विभागाला, डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केला, ज्या खासदारांच्या पीए कडून माझ्यावर दबाव टाकला जातो, पोलिसांना हवा तसा म्हणजे तो आरोग्य विभागाचा रिपोर्ट असला पाहिजे, माणसांना वाचवायचे, हत्या असली तरी आत्महत्या दाखवायची, त्याच्यात कुणी अडकलं नाही पाहिजे, असे रिपोर्ट बनवून त्या डॉक्टर महिलेला छळलं. शेवटी तिनंच आत्महत्या केली. म्हणजे दुर्दैव बघा, ज्या राज्य सरकारच्या ग्रामीण उपरुग्णालयामध्ये ज्या डॉक्टर महिलेच्या सहीने पोस्टमॉर्टम रिपोर्ट किंवा लोक ठणठणीत आहेत, ते जे काही पकडलेले गुन्हेगार सुद्धा तब्येतीचा रिपोर्ट जायचा, त्याच विभागाकडून त्या महिलेनं आत्महत्या केल्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार झाला. आणि हे सगळं तिच्यावर दबाव कुणाचा होता तर फलटणच्या रणजित सिंह निंबाळकरांचा. त्याला सुद्धा वाचवायला थेट मुख्यमंत्री फलटणमध्ये सभा घेतली त्यांनी आणि रणजित दादांवर विनाकारण नाव येतंय वगैरे वगैरे असं म्हणून स्वतः गृहमंत्र्यांनीच रणजित सिंह निंबाळकरांना पाठीशी घातल्यानंतर परत कोण काय बोलणार, बोलूच शकणार नाही.
आणि बोललं तरी ते त्यांच्यावर अजून दहा हत्तीचं बळ येईल, काहीही करायला मोकळा. आता एक एक प्रकरण बाहेर निघतायत कारखान्याचे वगैरे, पण इथं मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली की नाही? किती दुर्दैवी घटना आहे. काही दिवसापूर्वी तिसरी घटना सांगतो. तिसरा व्यक्ती म्हणजे धनंजय मुंडे. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असताना राज्याचे कृषी मंत्री कोण होते? धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंवर कृषी विभागाच्या किंवा त्याच्या अगोदरच्या भ्रष्टाचाराचे प्रकरण महाराष्ट्रासमोर आणले. एका सरपंच देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात त्यांचा राईट हँड त्याचं नाव आलं. मुख्यमंत्री महोदयांनी लवकर राजीनामा नाही घेतला, मागितला नाही, चर्चा नाही केली, 100% क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला. खूप प्रकरण डोक्यावरून गेल्यानंतर पण ते जरी अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री म्हणजे आमदार असले किंवा नेते असले तरी ते देवाभाऊंच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत ना, नैतिक जबाबदारी मुख्यमंत्र्याची असतेच ना, तरीही पाठीशी घातलं गेलं. एवढंच काय की त्यांना क्लीन चिट दिली, बरेच त्यांच्या गोष्टी केल्या, तरी पण महाराष्ट्रात प्रकरण लावून धरल्यामुळं धनंजय मुंडेंना शेवटी राजीनामा द्यावा लागला. पण त्यासाठी 6 महिने 8 महिन्याचा काळ गेला. हे इतकं भयानक म्हणजे क्लीन चिट मुंडेंना पण. चौथा व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड, मी आत्ताच नाव घेतलं होतं. पंकजा मुंडेंचं स्वतःचं वाक्य आहे की बीड जिल्ह्याचं पालकमंत्री जे धनंजय मुंडे होते ते भाड्याने कुणाकडे होतं तर वाल्मिक कराडकडे. सगळ्या बदल्या, सगळे अधिकारी पाणी कुणाच्या ऑफिसला भरायचे, वेटिंगला थांबायचे हो असे बाहेर. हे बीड जिल्ह्यातले सगळे सरकारी अधिकारी लक्षात घ्या. म्हणून पंकजा मुंडे म्हणले की भाड्याने पालकमंत्री पद दिलेलं आहे, ते कोणाला? धनंजय मुंडे महाराष्ट्रभर फिरणार किंवा बाकीचं बघणार, मग सगळा कारभार यांच्याकडे. म्हणजे याचा अर्थ असा, तिथं वाल्मिक कराडला सुद्धा क्लीन चिट दिली. पोलिसांनी वाल्मिक कराडला सुरुवातीच्या काळात पकडलं नाही हे लक्षात घ्या. जास्त टीका व्हायला लागली, मनोज जरांगे रस्त्यावर उतरले, आंदोलन करायला लागले, म्हणून त्यांनी सरेंडर केलं पुण्याच्या CID आणि मग त्यांना अटक झाली, मग मोका लागला, मग बाकीचं क्लीन चिट दिली की नाही? काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्हाला आठवत असेल, पाचवा व्यक्ती संजय राठोड नावाचा व्यक्ती आठवतोय का? चित्रा वाघांनी शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचे ते आमदार होते, मंत्री होते, आणि एका मुलीच्या त्या प्रकरणामध्ये चित्रा वाघ आणि ह्या सगळ्यांनी फक्त भाजप विरोधी जेवढ्या लोकांच्या होत्या सडकून टीका केली.
त्यांनी राजीनामा तर दिला नाही, पण पाठीशी घातलं गेलं. सरकार बदललं. ते संजय राठोड नंतर शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आले, भाजप सोबत. चित्रा वाघ गप्प बसल्या, त्यांनी राजीनामा मागितला नाही. पण इतका आरोप असताना त्या व्यक्तीवर देवाभाऊंनी एक चकार शब्द काढला का? 100% क्लीन चिट दिली. उलट एवढे सगळे आरोप असताना सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांना मंत्री दिलं. केलं की नाही? हे महाराष्ट्रात घडलंय, घडलंय की नाही? मग तरी सुद्धा जर पाठीशी घातला जात असेल तर हे किती दुर्दैवी आहे. म्हणजे हे 5 लोकांना जाहीर फडणवीस साहेबांनी क्लीन चिट दिली. मला सांगा, या 5 लोकांमध्ये ह्या सगळ्यांची प्रकरणं किती गंभीर आहेत हो. महाराष्ट्र हादरला की नाही? महाराष्ट्राला प्रश्न पडले की नाही? एवढे आरोप होत असताना सुद्धा जर हे पाठीशी घालणार असतील तर हे सगळ्यात मोठी चूक आणि दुर्दैव आहे. तुम्हाला आठवत असेल, जळगावमध्ये सुद्धा धुळ्यामध्ये त्या अनिल गोटे साहेबांनी पैशाचे बंडल त्या ठिकाणी रेस्ट हाऊसवर त्यांनी व्यवहार झालेले हे झाले. झालं का? भाजपच्या नेत्यांची नावं आली त्याच्यामध्ये. काय कारवाई झाली? संजय शिरसाट नावाचे मंत्री आज पण आहेत. पैशाच्या बॅगाचा विषय झाला, हॉटेलच्या गैरव्यवहाराचा विषय झाला. याच देवेंद्र फडणवीसांच्या खात्याचे ते मंत्री आहेत, एका सहयोगी मंत्री आहेत. घातलं की नाही पाठीशी? सगळ्यांना क्लीन चिट. आता हे जर इतर पक्षाचे असतील तर त्यांना काहीच कारवाई करणार नाही. महाराष्ट्रात हे चाललंय काय? राजकीय पुढारी आणि प्रशासकीय अधिकारी ह्यांनी एवढा पैसा दाबून ठेवलाय आणि एवढा गोळा केलाय ना, ह्या लोकांकडे जेवढा पैसा आहे तेवढा राज्याचं आर्थिक बजेट सुद्धा नाही. एवढा ह्यांच्या घरांनी पैसे आहेत, पण सगळ्यांना क्लीन चिट दिली जाते, वाचवलं जातंय. घडलं की नाही? संजय शिरसाट साहेब आहेत का नाही सहावा मंत्री? कस काय वाचवलं गेलं? सातवं एक महत्वाचं नाव सांगतो, जे सातारा जिल्ह्यातले आहेत, ते गोरे साहेब, जे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. एका महिलेचा आरोप झाला, ते खरा खोटा हे झाला, नंतर वेगळी वेगळी प्रकरण आली, पण खंबीरपणे देवाभाऊंनी त्यांना पाठीशी घातलं. तिथं ना चित्रा वाघ त्यावेळेस महिला नेतृत्व जागा, तोपर्यंत त्यांना आमदारकी मिळाली होती. म्हणजे सोयीनं दुसऱ्यावर टीका करायला हे सगळे खंबीर असतात, पण यांच्यावर आरोप झाले, जयकुमार गोरे त्यांचं नाव, प्रचंड आरोप झाले ह्यांच्यावर. ह्यांच्या खरं तर चौकशा व्हायला पाहिजे, पण बिनधास्त पाठीशी घातलं गेलं. काहीही चकार शब्द त्याच्यावर बोललं गेलं नाही किंवा हे केलं नाही. सत्तेमध्ये ही लोक आहेत म्हणून सत्तेचा जर इतका विचित्र पद्धतीनं गैरवापर करत असतील तर हे दुर्दैवी आहे ना. हे महाराष्ट्रात सहन केलं जातंय, हे सगळं म्हणजे उघड्या डोळ्यांनी पाहिलं जातंय, म्हणजे हे दुर्दैवी आहे. आणि ह्याला सरकार त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून सगळं पाठीशी घालतायत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. मला एवढंच सांगा, जर मुख्यमंत्री त्यांच्या लोकांना, त्यांच्या मंत्र्यांना, त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना वाचवणार असतील भ्रष्टाचारात, अत्यंत चुकीच्या वाईट घटनांमध्ये, आणि इतरांना जर ते कायदा सुव्यवस्थेचं सांगत असतील, प्रत्येक गोष्टीत राजकारण करू नका म्हणत असतील, दुसऱ्याचंच वाकून बघण्यामध्ये सगळे धन्यता मानत असतील आणि स्वतःच जर झाकून ठेवत असतील, ते हे महाराष्ट्राला न शोभणारी गोष्ट आहे, कोणालाही न शोभणारी गोष्ट आहे. आणि हे महाराष्ट्रात त्या ठिकाणी जाणीवपूर्वक घडतंय. आज प्रचंड जातीवाद या सरकारच्या माध्यमातून पोचला जातोय. प्रचंड जातीवाद, धर्मद्रोहीपणा, विनाकारण विष कालवलं जातंय, सगळ्यांना क्लीन चिट मिळते. म्हणजे हे दुर्दैवी आहे. आणि या दिशेने महाराष्ट्र चालला असेल तर याला एका शब्दात मला सांगायचंय, सत्तेचा 100% गैरवापर हे जर पदावर बसणारी माणसं करत असतील तर हा महाराष्ट्र सुरक्षित आहे का, हे प्रशासनाने, सरकारने आणि जनतेने ठरवलं पाहिजे. कारण पदाचा गैरवापर जर अशा पद्धतीने होत असेल, अत्यंत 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 दुर्दैवी आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगावं लागेल. बाकी जनतेला काय कळायचंय ते कळतंय, परंतु सगळेच अंधभक्त आता झाल्यामुळं सगळं चुकीचं पण सहन करतायत आणि चांगलं पण दुर्लक्षित केलं जातंय, हेच मला या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, हा व्हिडिओ कदाचित काही लोकांना पटेल, काही लोकांना पटणार नाही, पण जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ज्या लोकांची मी नावं घेतलीत ही वास्तव आहे आणि याची पोलखोल महाराष्ट्रात करण्याचा प्रयत्न, जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न मी केलाय. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एवढंच. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.